राम राम, आपला रॉयल शेतकरी बोलणार आज. तर शेतकरी बांधवांनो, लाडक्या बहिणीमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहे, त्याच्यामुळेच मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर प्रत्येक वेळी प्रत्येक हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुमच्यासाठी चांगलाच व्हिडिओ होणार आहे की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कोणाला कोणाला 2100 रुपये मिळणार, कोणाला कोणाला मिळणार नाही, त्याच्यावरती सरकारनं मोठी घोषणा केलेली आहे, ते कोणता कोणता लाभार्थ्यात बसणार आहे त्यासाठी मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे आजचा व्हिडिओ लाडक्या बहिणीबद्दल. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जायचं. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी बांधवांनो, की आता जे लाडके बहीण आहे का, त्या लाडक्या बहिणीमध्ये 5 बदल करण्यात आलेले आहे. ते 5 बदल तुम्हाला माहिती असल्याशिवाय जाणारच नाही. म्हणजे पहिले शेतकऱ्यांना आधीच भाव मिळून नाही राहिला आणि त्याच्यामध्ये भावाचं खूप वाढलेलं आहे, त्या कापसाचे भाव कमी आहे, सोयाबीन सगळं उत्पन्नाचे भाव कमी आहे आणि त्याच्यामध्ये लाडकी बहिणी जर पैसे व्हायचे म्हणलं तर लक्ष्म्या म्हणजे महिला खूपच धक्का बसणार आहे. तर त्याच्यामध्ये काही लोक वाट पाहतात की आज डिसेंबर व 1 डिसेंबर, 2 डिसेंबर, 3 डिसेंबर म्हणतात पैसे कधी पडणार, हा महिला पण सुद्धा वाट पाहतात. आणि त्याच्यामध्ये पुन्हा असं झालं आहे की लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही, तर असा धक्का बसणार धुसकून. तर त्याच्यामुळेच म्हणलं चला मग घेऊन येऊया आजचा एक नवीन व्हिडिओ. त्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर शेतकरी बांधवांनो, काय आहे लाडक्या बहिणीमध्ये बदल काय केला आहे ते सांगण्याआधी प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, लाडक्या बहिणीमध्ये असा बदल केला आहे की तुम्हाला <clears throat> ज्यांच्याकडे चार चाकी जर <clears throat> गाडी असली की त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही. तर दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो, की जे <clears throat> लाभार्थामध्ये बसणार की ज्यांच्या आता महिलांचे काही सरकारी पगार चालू आहे समजा, की ज्यांना सगळा सरकारी पगार चालू आहे त्या महिलांनासुद्धा पैसे मिळणार नाही. तर तिसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो, की कोणत्या महिलांना, तिसऱ्या महिलांना हे आहे की जे वयाच्या पुढच्या महिलांना ज्यांना वयाच्या मर्यादेच्या वरती लाडकी बहीण करायला आहे त्यांनासुद्धा हा पैसे मिळणार नाही. तर चौथी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो, की ज्यांच्या पगारी चालू आहे की आता समजा काही महिलांना पगारी चालू आहे बघा, त्या काही महिलांच्या पगारीसुद्धा अजून चालू आहे आणि त्यांनासुद्धा लाडकी बहिणीचे पैसे घेतले आहे, त्यांनासुद्धा त्या लाडक्या बहिणीचे पैसे कट होणार आहे. तर असे सरकारचे नियम लागू झाले आहे. तर अजून पाचवी गोष्ट अशी आहे की ते आपल्या शेतामधूनच आहे, ज्यांना अडीच लाखाच्या वर ज्याचं उत्पन्न आहे की त्यांनासुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही. तर त्याच्यामध्ये सुद्धा असे बदल करण्यात आले आहे. त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलो होतो की चला बा आपल्या शेतकऱ्यांसाठी अशी काहीतरी माहिती देऊ. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ह्या लाडक्या बहिणीच्या पैशाची गरज आहे का, की काही महिला वाट पाहतात की बाबा आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार, केव्हा येणार, हा शेतकरी संकटात सापडले आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो, की आता लाडक्या बहिणीच्या आशा सगळ्या सर्व शेतकऱ्यांना लागली आहे, की सगळ्या महिलांना बी लागली. काहून की आता काही काही जणांना ज्या लाडक्या बहिणीच्या भरोश्यावर राहत होता की ज्या महिला होत्या आज ज्या काही महिला होतात त्यांना आशा लागली आहे की कधी पैसे पडणार, कधी पैसे पडणार. तर हे पैसे शेतकरी बांधवांनो आता याची तपासणी होणार आहे. तपासणी झाल्याच्या नंतर तुम्हाला 100% पैसे पडतील. की याच्यामध्ये काही अपात्र महिला जाणार आहे, काही पात्र महिलाचा काही फॉर्म रिजेक्ट पहिल्यापासून पैसे भेटणार नाही, ज्यांना भेटले नाही त्यांनासुद्धा पैसे याच्यामध्ये मिळून जातील. तर शेवटची अशी इच्छा आहे शेतकरी बांधवांनो की तुम्हाला पैसे की हे नियम हे फक्त ज्यांच्याकडे गाडी आहे त्यांनाच लागणार आहे आणि ज्यांच्याकडे 2.5 लाखाचं वर खाली उत्पन्न आहे त्यांना 100% हे मी लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार आहे. तर चला मग भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.